देवळाली विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवार मोहिनी गोकुळ जाधव यांचा देवळाली मतदारसंघात चौफेर प्रचार दौरा होत आहे. मनसेच्या अधिकृत उमेदवार मोहिनी गोकुळ जाधव यांच्या प्रचारार्थ देवळाली मतदारसंघात भव्य अशी रॅली काढण्यात आली. प्रथमतः हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी असल्याने त्यांना मानवंदना देण्यात आली. तसेच यावेळी बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो अशी घोषणाबाजी करत प्रचार रॅली वडनेर गेट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, पाथर्डी फाटा, गौळाणे, विल्लोळी, राजूर, पिंपळद, जातेगाव, तळेगाव, मैरवणी, दुडगाव, गणेशगाव, शिवणगाव, ओझरखेड, वाडगाव, दाभडगाव, नाईकवाडी, साडगाव, लाडची, धोंडेगाव, काळोशी, देवरगाव, खाड्याची वाडी, गंगामाळुंगी, नासलगाव, नागलवाडी, गिरणारे, दुगाव, यशवंतनगर, मुंगसारे मातुरी आदी भागात ही भव्य दिव्य अशी प्रचार रॅली काढण्यात आली. मोहिनी जाधव या देवळाली विधानसभा मतदारसंघात एक तरुण, तडफदार, सुशिक्षित, सुसंस्कृत, उच्च शिक्षित नवीन उमेदवार चेहरा असून जनतेचा देखील त्यांना वाढता मतदारसंघात प्रतिसाद मिळत आहे. त्यांचे पती गोकुळ जाधव यांना सामान्य मतदारांच्या प्रश्नांची जाण असून त्यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम देवळालीत राबवण्यात येत असतात. अशा या नवीन चेहऱ्यास मतदार नक्की संधी देतील असा विश्वास मतदारांनी व्यक्त केला.
आज वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिन आहे. मी आजच्या या स्मृतिदिनानिमित्तानं संपूर्ण देवळाली विधानसभा मतदारसंघातील तमाम नागरिक बंधू आणि भगिनींच्या वतीनं तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवार सौ मोहिनीताई गोकुळ जाधव तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. बांधवांनो, आज खऱ्या अर्थानं हा स्मृतिदिन आपल्या सर्व तमाम हिंदू बंधू आणि भगिनींसाठी आज एक जुन्या आठवणींना जुन्या दिवसांमध्ये उजाळा देणारा दिवस आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना वंदनीय बाळासाहेबांचे महाराष्ट्राचं नवनिर्माणचं स्वप्न साकार करण्यासाठी आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या नवनिर्माणाच्या संकल्पना संकल्पना राबवायच्या आहे त्यासाठी बाळासाहेबांचे नेहमी आशीर्वाद त्या ठिकाणी सातत्याने साहेबांना मिळायचे.
अतिशय बालवयामध्ये आदरणीय राजसाहेब बाळासाहेबांच्या मुशीमध्ये या महाराष्ट्राला एक अतिशय ज्वलंत हिंदुत्वाचं नेतृत्व बाळासाहेबांच्या कृपा आशीर्वादाने राजसाहेबांच्या रूपानं आपल्या तमाम महाराष्ट्राला मिळालं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी तमाम हिंदू बंधू भगिनींच्या वतीनं तसेच देवळाली मतदारसंघ विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी जुन्या बाळा बाळासाहेबांच्या जुन्या आठवणींना या ठिकाणी उजाळा आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी देऊ इच्छितो. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार सौ मोहिनीताई गोकुळ जाधव यांच्या वतीनं या ठिकाणी मी साहेबांना भावपूर्ण अशी आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वांनी दोन मिनिटं या ठिकाणी मी मोहिनीताईंना विनंती करतो की आपण
देवळालीत आजपर्यंत कोणीही विकास कामे केलेली नाही, त्यामुळे देवळाली मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी मला मतदान करावे असे आवाहन यावेळी मनसेचे उमेदवार मोहिनी जाधव यांनी केले.
नमस्कार, मी सौ मोहिनी गोकुळ जाधव, एकशे सव्वीस देवळाली विधानसभा मतदारसंघाची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अधिकृत उमेदवार. आज आपण इथे सर्व मान्यवर उपस्थित असून आपण बाळासाहेब ठाकरे अशा हा आपल्या दैवताला आदरांजली वाहून मी आपल्या सगळ्या शुभ कार्याची सुरुवात करत आहे. धन्यवाद.
या प्रचार रॅलीला असंख्य नागरिक, महिलांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र.